Shakuntala स्मृतीचा खेळ. लेखिका Namita Gokhale. अनुवाद अर्चना मिरजकर. Namita Gokhale यांचा जन्म एकोणीसशे छप्पनचा. इंग्रजीमध्ये त्यांच्या आत्तापर्यंत चार कादंबऱ्या Paro, Dreams of Passion, Gods, Grapes and Grandmother, A Himalayan Love Story आणि the book of shadows तसंच अन्य पुस्तकं माउंटन एकोज आणि the book of Shiv प्रकाशित झालेली आहेत. Namita Gokhale दिल्लीमध्ये राहतात. अर्चना मिरजकर यांनी या पुस्तकाचा अनुवाद केलाय. अर्चना मिरजकर नवी दिल्ली इथल्या ब्रिटिश उच्च आयुक्तांच्या कार्यालयात प्रकाशन आणि माहिती अधिकारी म्हणून काम करतात. त्या ब्रिटन टुडेच्या संपादिका आहेत. त्या कथा लेखिका, अनुवादक आणि वृत्तपत्रीय लेखिका म्हणून प्रसिद्ध आहेत. Shakuntala स्मृतीचा खेळ. अनुवाद अर्चना मिरजकर. दुसऱ्या एका शकुंतलेस, जी हिच्यासारखीच हट्टी आणि कणखर होती, अमन, रशना आणि रवी यांना कृतज्ञतापूर्वक आभारासह. बनारस काही कमी प्राचीन नगरी नाही. कमीत कमी पंचवीसशे वर्षांपूर्वीही ती प्रसिद्ध होती, जेव्हा बॅबिलॉन श्रेष्ठत्वासाठी निनेवाशी संघर्ष करीत होते, जेव्हा एथेन्स सामर्थ्यशाली बनतच होते, रोम प्रसिद्ध व्हायचंच होतं, तेव्हा ही महान बनली होती. जरी कितीतरी नगरांचा आणि राष्ट्रांचा पाडाव झालेला होता, तरी हिचा सूर्यास्त कधी झाला नाही. उलट यानंतरही युगानुयुगे ही पूर्ण भव्य स्वरूपात चमकत राहिली. बनारस हिंदूंची पवित्र नगरी. रेव्हरंड एम ए शेरिंग, अठराशे अडुसष्ट. Shakuntala स्वतःशीच बोलतीये, अरे हृदया, आधी जेव्हा तुझी प्रिय वस्तू उपलब्ध होती तेव्हा तुझ्याने तिला स्वीकारण्याचं साहस करवलं नाही. मग आता वियोगानंतर हे दुःख कशासाठी आणि हा पश्चात्ताप कसला? मला सांत्वना देणाऱ्या लताकुंजांनो, मी तुमचा निरोप घेते, म्हणजे पुन्हा एकदा सुखी होऊ शकेन. अभिज्ञान शाकुंतलम, कालिदास. Shakuntala स्मृतीचा खेळ. Namita Gokhale. बनारस, पवित्र काशी, शंकराची नगरी. इथे भाविक निरोप घेण्यासाठी येतात.
शंकराच्या या नगरीत मृत्यू म्हणजे पुनर्जन्माच्या निर्दयी चक्रातून सुटका, अनंत काळापर्यंत मुक्ती. इथे मृत्यूचा वास आहे. जीवन आणि जीवनक्रमाची चेष्टा करणारा मृत्यू. काशीचं प्रथम दर्शन मला चांगलं आठवतं. घाटांच्या पायऱ्यांवर पेटलेल्या चिता, लाटांच्या तडकलेल्या आरशात पडलेलं त्यांचं प्रतिबिंब, त्यांच्या उष्णतेने केशरी झालेला मलूल मलूल असा चंद्र. मला दिसत नसला तरी शंकर इथे मृतांमध्ये वावरतो. प्रेतांवर वाकून तो त्यांच्या कानात तारक मंत्र सांगतो. हा मंत्र त्यांना मुक्त करेल, विस्मृतीची नदी ओलांडून दूरवरच्या मोक्षाच्या किनाऱ्यावर घेऊन जाईल. चितांच्या ज्वाळा पुन्हा आकाश चाटू लागतात. त्यांच्या चटचटणाऱ्या प्रकाशामागे अंधारी नगरी पसरली आहे. पुरानी फुगलेल्या या पवित्र नदीच्या काठावर शकुंतलेचा प्राण गेला होता. तरी देखील माझी सुटका होत नाही. पावसाळ्यातले शेवटचे रिक्त ढग आकाशातून कोलमडत निघाले आहेत. थकलेल्या विरळ पावसाला वारा ढकलतो आणि ओली राख माझ्या चेहऱ्यावर, केसांवर उडवतो. विखुरलेल्या स्मृतीच्या अंगाऱ्यांची ही शय्या मी कशी नाकारणार? अशी सोडणार नाही मला ती शकुंतला. मी तिचं दुःख वाहते. मला अजूनही न समजलेल्या प्रेमाचं ओझं. फरशी बसवलेल्या भिंतीवर फडफडणाऱ्या दिव्यांच्या उजेडाचा अखंड खेळ चाललाय. बाहेर खडकांवरून आणि दगडांवरून पाणी वेगाने वाहत आहे. त्याच्या कडेच्या वाळूच्या किनाऱ्यावर एक कोळी छोटीशी शेकोटी पेटवून वाट पाहत बसलाय. घराच्या आत.
Sample complete. Ready to continue?